नमस्कार सर्वांना आणि श्री स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
कांदा लसूण विरहित डाळ बनवण्यासाठी मी ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेते. डाळ अगोदर स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकते चवीप्रमाणे. आणि आता आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे आणि शिजवून घेतल्यानंतर फक्त याला जिरं, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर टाकून फोडणी द्यायची आणि झाली आपली कांदा लसूण विरहित डाळ. तर फक्त आपण डाळ जशी बनवतो तशीच बनवायची आहे, फक्त त्याच्यामध्ये लसूण स्किप करायचं आहे. आणि आता आपण इकडे बनवूया कांदा लसूण विरहित घेवड्याची भाजी. स्वामींची आवडती आहे ही घेवड्याची भाजी, तर ती बनवत आहे मी स्वामींच्या नैवेद्यासाठी, त्यामुळं ती कांदा लसूण विरहितच बनवत आहे. आणि आता तेल टाकून घेतले मी कढईमध्ये, थोडंसं जिरं टाकते, थोडीशी हळद टाकते. हळद टाकली ना तर थोडा भाजीला रंग छान येतो, नाही टाकली तर असं काळपट काळपट दिसते भाजी. म्हणून कोणतीही मी गवारीची भाजी किंवा घेवड्याच्या शेंगाची भाजी करताना हळद ही टाकतेच. आणि आता शेंगा टाकून घेतल्या, धुवून घेतल्या होत्या अगोदरच स्वच्छ. मीठ टाकते चवीप्रमाणे. आणि आता हे जरा हलवून झाकून ठेवते, थोडीशी वाफ येऊ देते त्याला. आणि आता हे थोडीशी वाफ येऊन दिली, त्याच्यानंतर थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे चांगलं मऊ शिजण्यासाठी, अगदी थोडंसं. आणि शेंगदाण्याचं कूट. आता हे परत झाकून ठेवते आणि शिजून देते आपल्याला आता पूर्णपणे. आणि आता आपली ही भाजी तयार आहे मिठाची. तर हे थोडी मिठाची काढून घेणार आणि मग ह्याच्यामध्ये तिखट टाकणार.
आणि आता इथे तीच घेवड्याची भाजी काढून घेतली आणि त्याच कढईत मी लगेच दुसरी भाजी करत आहे, मेथीची भाजी. तीसुद्धा तशीच करत आहे, कांदा लसूण विरहित. आज सगळं कांदा लसूण विरहितच करायचं आहे, त्याच्यामुळे तर काहीच नाही, फक्त तेल टाकून मिरची टाकली, भाजी टाकली, मीठ टाकलं आणि शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि भाजी जरा शिजू दिली. आणि इतकी थोडी झाली होती या दिवसाच्या उन्हाळ्याच्या दिवसाची मेथीची भाजी आणली ना तर ती खूपच कमी होते, कारण अशी खूप छोटी छोटी भाजी असते आणि अशी पातळ असते, त्याला फांद्या वगैरे बिलकुल फुटलेल्या असतात, त्याच्यामुळं आणलीच नाही पाहिजे. उगीच आणा. आता हे ह्यांना काही खायचं नाही आहे, त्याच्यामुळं आणावं लागतं आहे पालेभाज्या, त्याच्यासाठी आणलेले आहे. आणि आज भरपूर कामं होती, सेवा वगैरे होते, त्यामुळं शूट करायला आणि जास्त काही जमतच नव्हतं, त्याच्यामुळं थोडं थोडंच मी शूट केलेलं आहे आणि तेवढाच व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. आणि उद्यासुद्धा आपला गुरुचरित्राच्या समाप्तीचा व्हिडिओ पण येणार आहे, तर नक्कीच आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. तर आता आपली ती <laughs> आपली मेथीची भाजी तयार झालेली आहे. तर शिजलेली आहे, म्हणजे पाणी सुटून ते आटत आलं होतं. मग त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून हलवून घेतलेले आहे आणि अशा पद्धतीचा आपला नैवेद्य तयार आहे. तुम्ही पाहू शकता, मी घेवड्याची भाजी, मेथीची भाजी, शेवयाची खीर, वरण भात, चपाती अशा पद्धतीचा नैवेद्य बनवलेला आहे. आणि बरोबर मी 10:30च्या आरतीला नैवेद्य दाखवला होता.
आणि आपली आरती झाली, स्वामींची नैवेद्य झाला आणि त्याच्यानंतर मग मी स्वामी चरित्र वाचून घेतलं पूर्ण. आणि वाचून झाल्यानंतर जेवण वगैरे केलं, भांडे घासले, तोपर्यंत 12:45 वाजले होते. आणि मग ह्या मॅडमला घेऊन आले स्कूलमधून. आणि आता ह्याच्या आणि ही मंकी बघा काय करते, काय करते,
मँगो.
मँगो सगळं घाण करून ठेवत असते आणि इतके मँगो खाते की काय विचारूच नका.
आणि त्याच्यानंतर मग हा आहे जवळपास 4-4:30चा टायमिंग. तर भांडे वगैरे घासून ठेवलेले होते किचनवरती. तर तसे तर दररोज बाहेर घासत होते असते, पण आज थोडेसे आतच घासले होते आणि असेच पालते घातले होते किचन ओट्यावरतीच. आणि ते यांनी जेवण वगैरे करून सगळं वरती ठेवलेलं असतं. त्यानंतर हा आहे संध्याकाळचा आरतीचा आणि दिवाबत्तीचा टायमिंग. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.